पहा, आपण पवित्र शास्त्रामधून एक वचन पाहूया. योहान याचा आठवा अध्याय आणि बत्तीसा वचन. सत्य तुम्हाला समजेल आणि सत्यच तुम्हाला बंधनमुक्त करेल. पहा, प्रभूच्या वचनामध्ये सांगितले ते पवित्र शास्त्रामध्ये की सत्य तुम्हाला समजेल आणि सत्यच तुम्हाला बंधनमुक्त करेल. परंतु सत्य काय आहे हे आपल्याला समजणं गरजेचं आहे आणि आपण कुठल्या बंधनात आहोत हे देखील आपल्याला समजणं गरजेचं आहे का मी कुठल्या तरी बंधनात आहे आणि मला सत्य जाणून घेण्याची गरज आहे. बघा, ज्याला प्रश्न पडतो तो शोधतो, ज्याला प्रश्नच पडत नाही तर तो शोधण्याच्या पाठीमागं लागत नाही. मी लहान असताना मला नेहमी प्रश्न पडायचे की मानवाविषयी, की मानव लोक म्हणायचे की नाही का, हा ह्या जातीचा, तो त्या जातीचा, हा मराठा, ब्राह्मण, कोळी, ठाकर आणि अनेक जाती मनुष्याच्या. मी म्हणायचे जाती जर आहेत तर ते वेगळे पाहिजेत. जसं पशु, पक्षी, प्राणी, गाई, म्हैस हे जसे वेगळे आहेत तसे माणसं पण जातीप्रमाणे वेगळे पाहिजेत. कोणाला शिंग.